नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला की आपल्याला रोज काहीतरी थंड खावंसं वाटतं, पण जर ते पौष्टिक असेल तर ते उत्तमच. तर आज आपण फिरणी कशी बनवायची हे बघणार आहोत, पण ही फिरणी आपण खूप पौष्टिक पद्धतीने इथे तयार केलेली आहे. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. हे फळ तुम्हाला माहीत आहे का? ह्याला म्हणतात अवाकाडो. फळाचं नाव जरी विचित्र असेल ना तरी हे फळ बहुगुणी आहे, खूप सारे फायद्याचं आहे हे फळ. तर हे फळ कापायचं कसं आहे, तर मधोमध असे सुरीने असे याचे भाग तयार करून घ्यायचे आहे आणि यामध्ये खूप मोठी बी असते, तर ती बी आपल्याला असं गोलाकार करून काढायची आहे. सगळ्या बाजूने असं सुरीने असं कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपल्याला ह्याला असं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जी बी असते ना ती अलगद अशी वेगळी होते. बघा, बी आपल्याला काढून टाकायची आहे आणि याच्यामधला जो गर असतो ना तो आपल्याला वापरायचा आहे. एखाद्या चम्मचच्या साहाय्याने आपल्याला असा गर हा वेगळा करून घ्यायचा आहे. बघा, तर अशा पद्धतीने हा सहज वेगळा होतो. तर तुम्ही ते बघू शकताय. बघा, छान असं हे आपला आतमधला गर पूर्ण काढून टाकेल, साल आपल्याला टाकून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये ह्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाणी न घालताच आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सरमध्ये ही पेस्ट तयार करून झालेली आहे बघा, ते एका वाटीमध्ये आपण हे काढून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला दोन चमचे तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ मी दोन तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत घातले होते. तांदूळ आपल्याला भिजवूनच वापरायचे आहेत, त्यामुळे फिरणी खूप छान आणि टेस्टी होते, एकदम अशी स्मूदी तयार होते. तर ही आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, नाही तर मिक्सरमध्ये बारीक याची पेस्ट तयार होणार नाही. थोडंसं पाणी घाला, हे तुम्ही पाहू शकताय बघा. आता आपण फिरणी तयार करायला घेऊया. तर त्यासाठी ते मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध छान गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये तयार केलेली तांदळाची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाऊण कप इतकी साखर घेतलेली आहे, साधारण मोठे चार चम्मच इतकी आपण साखर घातलेली आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर एखादा चम्मच याच्यामध्ये साखर वाढवली तरीही चालेल. गॅस आपल्याला स्लो ठेवून ही तांदळाची पेस्ट आपली छान शिजवून घ्यायची आहे. ही पूर्णपणे घट्ट होईपर्यंत ही फिरणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जितकी तुम्ही छान शिजवाल ना तितकी ही फिरणी चवीला फार सुंदर लागते. तर अशा पद्धतीने पाहू शकता बघा, आपलं मिश्रण बऱ्यापैकी आता घट्ट झालेलं आहे.
फिरणी आपली इथे तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची सिरप घालून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे वेलची पूड असेल ना, तुम्ही ती घातली तरीही चालेल. ही तांदळाची फिरणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आंब्यापासून किंवा गुलकंद घालूनसुद्धा फिरणी केली जाते, तीसुद्धा खायला खूपच टेस्टी लागते. पण आज आपण आवाकडो घालून ही फिरणी तयार करणार आहोत, त्यामुळे ही फिरणी अतिशय पौष्टिक तयार होते. फिरणी आपली आता छान घट्ट झालेली आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि त्यानंतर ही फिरणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथे मी एका बाउलमध्ये ही काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर फिरणी छान थंड झाल्यावरतीच आपल्याला त्याच्यामध्ये आवाकडो घालायचा आहे. आवाकडो फळ हे आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही याचा वापर नक्कीच करून बघा आणि फिरणीसुद्धा खायला खूपच टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने पूर्ण थंड झाल्यावरती मी यामध्ये मिक्स करून घेणार आहे. ही फिरणी तयार करताना आपण केशर वापरलेलं नाही आहे किंवा आपण याच्यामध्ये फ्रूट कलरसुद्धा इथे वापरलेला नाही, तरीसुद्धा याचा रंग अतिशय मस्त तयार होतो बघा. आता ही फिरणी आपल्याला थंड करूनच प्यायची आहे. थंड करून ना फिरणी ही खायला अतिशय टेस्टी लागते. तर वरून मी असे बदामाचे पिस्ताचे काप ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मधोमध आवाकाडोची सुद्धा पीस ठेवलेले आहेत. आता ही पूर्ण आपल्याला थंड करूनच मगच आपण खायला घेणार आहोत. तर इथे मी दोन तास फ्रीजमध्ये ठेवली होती. दोन तासानंतर आपण बघूया, मस्त एकदम थंडगार झालेली आहे ही आणि दिसायलासुद्धा काय भारी दिसते बघा आणि खायला तितकी टेस्टीसुद्धा लागते. खातच राहणार अशी ही भन्नाट फिरणी तयार होते. तर तुम्हाला ही फिरणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.